Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News.
क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा. उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
खानापूर आटपाडी मतदारसंघातील धाडसी आणि जिगरबाज नेतृत्व, जनतेच्या मनावर राज्य करणारा राजा माणूस आणि धडाकेबाज आमदार माननीय सुहास भैया बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अशोक भाऊ मेटकरी.
हे उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटीचे सचिव आणि आमचे प्रेरणास्त्रोत व मार्गदर्शक आदरणीय श्री प्रदीप कुमार खंदारे सर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटी संचलित Doctor D Y Patil Public School Vita C B S E, New Pune Public School C B S E Akurdi Nigdi प्राधिकरण पुणे, Doctor D Y Patil English Medium School व ज्युनियर कॉलेज आकुर्डी निगडी प्राधिकरण पुणे, तसेच सर्व प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग. शोभा ग्रामीण महोत्सवाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. प्रशासनातील दिग्गज अधिकाऱ्यांसह आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडलाय. या उद्घाटनानंतर शोभा ग्रामीण महोत्सवाला आज शनिवारी मोठ्या दिमाखात सुरुवात झाली आहे. आज पहिल्याच दिवशी या महोत्सवाला महिला वर्गातून मोठा प्रतिसाद मिळण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी आपल्या आईच्या आठवणींना उजाळा देताना आमदार सुहास बाबर भावूक झालेत. माझ्या आईचे नाव ज्या कार्यक्रमाला असेल तो कार्यक्रम आमच्या दृष्टीने अत्यंत भावनिक असतो. आईचं अस्तित्व कुटुंबापुरतं मर्यादित न राहता या सगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून तिचं अस्तित्व जिवंत ठेवावं हा या उपक्रमाचा हेतू आहे.
तर सगळ्यात जास्त महिलांचे मतदान कुठे झालंय तर खानापूर आटपाडी मतदारसंघात. त्यामुळे आमची नैतिक जबाबदारी आहे, त्यांच्या उपकारातून उतराई झालं पाहिजे, अशी प्रतिक्रिया देत आमदार सुहास बाबर यांनी मतदारसंघातील माता भगिनींप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धरमाई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देवरदान हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई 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 रखुमाई.
आज शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी विट्यात शोभा ग्रामीण महोत्सवाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आमदार सुहास बाबर, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, ज्येष्ठ पत्रकार देवदत्त राजोपाध्ये यांच्यासह दिग्गज या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेत. या उद्घाटनानंतर शोभा ग्रामीण महोत्सवाला आज शनिवारी मोठ्या दिमाखात सुरुवात झाली आहे. त्यानुसार एकूण तीन दिवस असणाऱ्या या महोत्सवाला आज पहिल्याच दिवशी महिला वर्गातून मोठा प्रतिसाद मिळण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी आपल्या आईच्या आठवणींना उजाळा देताना आमदार सुहास बाबर भावूक झालेत. माझ्या आईचे नाव ज्या कार्यक्रमाला असेल तो कार्यक्रम आमच्या दृष्टीने अत्यंत भावनिक असतो. आई गेल्यापासून तिची फार मोठी उणीव भासते. आईचं अस्तित्व कुटुंबापुरतं मर्यादित न राहता या सगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून तिचं अस्तित्व जिवंत ठेवावं हा या उपक्रमाचा हेतू आहे. तर सगळ्यात जास्त महिलांचे मतदान हे खानापूर आटपाडी मतदारसंघात झालंय. त्यामुळे आमची नैतिक जबाबदारी आहे, त्यांच्या उपकारातून उतराई झालं पाहिजे, अशी प्रतिक्रिया देत आमदार सुहास बाबर यांनी यावेळी मतदारसंघातील माता भगिनींप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे.
दादाच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं हा शोभा ग्रामीण महोत्सव कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी साजरा करतोय. शिवसाहेब, मनोगताच्या सुरुवातीला मी एकच तुम्हाला मुद्दाम सांगतो, ज्या आमच्या कुठल्याही कार्यक्रमाला माझ्या आईचं नाव असतं तो आमच्या दोघांच्या दृष्टीनं अत्यंत भावनिक आणि अत्यंत मनापासून केलेला कार्यक्रम असतो. कारण ती गेल्यापासून तिचं अस्तित्व आमच्या कुटुंबापुरतं मर्यादित न राहता तिचं अस्तित्व कायमस्वरूपी राहावं आणि ह्या सगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तिचं अस्तित्व जिवंत ठेवावं हा हेतू त्या पाठीमागचा आहे. म्हणून तिच्या नावानं आम्ही एक फाउंडेशन सुरू केलं होतं, ज्या फाउंडेशनच्या माध्यमातून यथाशक्ती आम्हाला जेवढी मदत करता येईल लोकांना ते करण्याचं, मग ते वैद्यकीय मदतीसाठी असेल, शिक्षणासाठी असेल, ह्या सगळ्या गोष्टींची मदत करण्याची भूमिका त्या फाउंडेशनच्या माध्यमातून होतोय. आणि खऱ्या अर्थानं असे उपक्रम पुण्यासारख्या शहरामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती होत असतात, पण तालुका प्लेसवरती विट्यासारख्या शहराच्या ठिकाणी असा एखादा कार्यक्रम व्हावा ज्या कार्यक्रमामध्ये ह्या बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाला त्याचं प्रदर्शन आणि विक्री आणि खाईचे स्टॉल असे एकत्रित कार्यक्रम व्हावा असा हेतू त्याच्या पाठीमागचा होता. उद्देश एवढाच होता की ह्या बचत गटाच्या मार्फत ज्या महिला काम करतात त्या उत्पादित केलेल्या मालाला कुठंतरी मार्केट मिळावं आणि ते मार्केटिंग होत असताना त्या सगळ्या उत् उत्पादनाला त्या बचत गटांना त्यातून त्याचं उत्पन्न मिळावं, पैसे मिळावेत आणि सगळ्यांच्या विकासाबरोबर खऱ्या अर्थानं ह्या बचत गटांना महिलांचा विकास झाला पाहिजे, ही एवढी स्पष्ट आणि प्रामाणिक भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करण्याची जबाबदारी घेतोय. मी बी डी ओ साहेबांचं, त्यांच्या अख्ख्या टीमचं मनापासून आभार मानेन. साहेब, फक्त ह्या तालुक्यापुरतं जर बोलायचं झालं तर जवळपास बाराशे अकराशे पंचेचाळीस गट आहेत.
आणि ह्या अकराशे पंचेचाळीस गटामध्ये आपल्या खानापूर तालुक्यामध्ये काम करत असलेली महिलांची संख्या तब्बल बारा हजारपेक्षा जास्त आहे. बारा हजार महिला एकत्र येऊन या ठिकाणी काम करतात. आणि बीडीओ साहेबांसाठी, बडचेंसाठी, त्यांच्या सगळ्या टीमसाठी एकदा टाळ्या वाजून जोरदार अभिनंदन करूया. साहेब, गेल्या तीन वर्षामध्ये या लोकांनी चोपन्न कोटी रुपयेचं त्यांनी त्यांना फंडिंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. चोपन्न कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी दिलेत. ह्या एक वर्षामध्ये जवळपास साडेचार चार कोटी ऐंशी लाख रुपये तुम्ही बीडीओ साहेब त्यांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि खऱ्या अर्थानं मग आज ज्या वेळेला आम्ही जाहिरात सुरुवात केली होती, पंत काका म्हणते ते अगदी चुकीचं नाही, कारण एवढं खूप प्रचार झाला असं नाही, पण ह्या सहा सात दिवसामध्ये आम्ही तो प्लॅन केला आणि प्लॅन केल्यानंतर ह्याची जाहिरात थोडीफार करून आम्हाला शेवटी पहिला प्रयोग आहे, कारण आम्ही भीमथडी जत्रा बघितली, अशा बचत गटांच्या अनेक जत्रा बघितलेत, त्या स्वरूपावरती आपल्याला काय सुरू करता येईल अगदी दहा बारा दिवसामध्ये प्लॅन करून आम्ही केलं. जवळपास एकशे सव्वीस गटांनी ह्या आपल्या ह्या महोत्सवामध्ये सहभाग नोंदवला आहे. आटपाडीमधील सहा गट आहेत, विसापूर सर्कलमध्ये सहा गट आहेत, तालुक्यातले सत्याऐंशी गट आहेत आणि विटा शहरातले सोळा गट आहेत. म्हणजे ह्या शहरातल्या सुद्धा महिला ह्या बचत गटाच्या प्रदर्शनानिमित्त एकत्र आली आहेत, त्यांची उत्पादने इथं आणतायत, विक्री करतायत, पैसे मिळवतायत. आणि अल्टिमेटली हे आमचा स्वभाव असा आहे की हे सगळं ज्यावेळेला विट्यामध्ये ह्या स्टॉल उभा राहत आहेत, ग्रामीण भागातल्या सगळ्या खरेदीदार हे शहरामध्ये पोचून या विट्या शहरातल्या सुद्धा मार्केटला कुठेतरी हातभार लागण्याची जबाबदारी या निमित्तानं आम्ही शंभर टक्के पूर्ण करतोय. साहेब, थोडंसं शीतलवहिनीने भाषणामध्ये सांगितलं की त्यांनी तो कदाचित विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यानचा रेफरन्स या ठिकाणी दिला होता. त्यांनी असं सांगितलं की स्व असा आमदार आहे की जे ओवाळताना मी शक्यतो मातेच्या जे माझी माता भगिनी होती त्याच्या पायाकडे बघतो, त्यांनी त्याचं कौतुक केलं असेल. पण महिलांच्या प्रती आमच्या कुटुंबामध्ये म्हणजे आम्हाला संस्कार तसे आहेत, आम्हाला जे शिकवले गेले, आणि मी तुम्हाला मुद्दाम सांगतो काही भावनिक गोष्टी त्यामध्ये मला जोडल्या गेलेल्या आहेत. एक फार कमी लोकांना ही गोष्ट माहिती आहे, मला मी थोड्या वेळात तुम्हाला माझं मनोगतामध्ये मी सांगणार आहे की माझा आणि दादाचा जन्म होण्यापूर्वी आम्हाला एक बहीण होती मोठी. दादाच्या आधी एक मुलगी जन्माला आली होती, ती जन्माला आली आणि गेली, तिचं काय तिला ती टिकू शकली नाही. आणि तो ट्रामा, तो धक्का माझ्या आईला खूप बसला होता. आणि तिला सतत वाटायचं की माझी मुलगी गेली, माझी मुलगी गेली. आणि तिला मुलींच्यावरती प्रचंड प्रेम होतं. म्हणजे आज सुना इथं तिच्या उपस्थित आहेत, आज ती हयात नाही, पण ती कधीही सुनांच्याबरोबर सुनासारखी वागली नाही, पोटच्या मुलीपेक्षा जास्त प्रेम देण्याचा प्रयत्न तिने कायम केला होता. तेवढ्यापुरतंच नाही, आमच्या घरात कामाला असलेली मुलगी असू द्या, कसल्याही जिथं जिथं तिचा संपर्क आलाय त्या सगळ्या म्हणजे पाहुणे पयांच्या मुलींची लग्नसुद्धा आमच्या आईनं पूर्ण केली होती. तिला प्रचंड प्रेम या मुलींच्यावरती असायचं. आणि ज्या वेळेला दादाला पहिला मुलगा झाला आणि मला पहिला मुलगा झाला. ज्या वेळेला पंत काका दुसऱ्यांदा सोन्याच्या डिलिव्हरीचा प्रसंग आला होता त्यावेळेला माझ्या आईनं ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्या देवांना नवस केले होते. माझं स्वप्न राहिले, मला मुलगी माझ्या घरामध्ये पाहिजे. आता आम्ही चौघं भाऊ आहे सख्खे चुलत मिळून, एकालाही मुलगी नाही साहेब. म्हणजे एक अन्याय मात्र देवानं आमच्यावर केलाय की आमच्या कुटुंबात मुलगी अजिबात नाही. आणि ज्या वेळेला माझ्या दुसऱ्या मुलाचा जन्म होणार होता त्यावेळेला माझ्या आईला असं वाटतं की नाही मुलगी झाली पाहिजे. तिनं सगळे देवदेवता करून घातले आणि खरं सांगायला नाही पाहिजे, पण दुसऱ्या दिवशी सिझरिंग करायला ठरल्यानंतर डॉक्टरनी मला बोलवून घेतलं, मला आणि दादाला, म्हणले मी काकीनं जवळून बघितले, जर मुलगा झाला तर काकीनं सोसणार नाही, म्हणले ते त्यांना ते शॉकमध्ये जातील, कारण तिनं खरेदी बिरेदी कपड्यांची सगळी केली होती मुलीची की उद्या आपल्या घरात मुलगी होणार म्हणून. आणि आता काय करायचं, डॉक्टरनी मला म्हणजे हिंट दिली मला की तुला मुलगा आहे. मग शेवटी आम्ही नाईलाज झाला आमचा. आणि आमच्या अनिल भाऊंच्यावरती प्रेम करणारे कानडी गुरुजी नावाचे एक सद्गृहस्थ आहेत, ज्यांना पत्रिका वगैरे बघायचं नाही, त्या भाऊंचा आमचा प्रचंड विश्वास त्यांच्यावरती होता. आम्ही मग शेवटी नाटक रचलं आणि त्या नाटकामध्ये आम्ही गुरुजींना बोलवून घेतलं आणि गुरुजींना असं सांगितलं की तुम्ही पत्रिका बघा आणि काकीला सांगा की सुहासला पत्रिकेच्या हिशोबानं मुलगाच आहे. आणि दुर्दैवानं आम्हाला ते नाटक करावं लागलं. तिला जेव्हा गुरुजींनी सांगितलं की मुलगा आहे, ती इतकी रडली की तिला दोन तास माझे वडील तिला समजावून सांगत होते की हे आपल्या हातात नसतात गोष्टी, तुला ह्याला पर्याय नाही. मग ते कसं तरी शांत केलं. आणि दुसऱ्या दिवशी माझ्या दुसऱ्या मुलाचा जन्म झाल्यानंतर तिथे एक मुलगी जन्माला आली होती, ती सगळे कपडे उचलले आणि तिला दिले. आणि माझी जबाबदारी आहे साहेब, आत्ता विधानसभेची निवडणूक झाली, तुम्ही ह्या जिल्ह्यामध्ये कुठेही माहिती घ्या, सगळ्यात जास्त महिलांचं मतदान कुठं झालं तर खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये झाले. आणि जे झाले ते सगळे माझ्या पाठीमागे होते साहेब. म्हणजे त्याला काय कारण आहे देव जाणे, न भूतो न भविष्यात निवडणूक झाली होती. आणि या सगळ्या माता भगिनींनी माझ्यासाठी माझ्या आईची भूमिका पार पाडली, या सगळ्या माझ्या पाठीमागे उभ्या राहिल्या. त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी आहे, आमच्या कुटुंबाची जबाबदारी आहे की ह्या सगळ्यांचा कुठं ना कुठं तरी आपण ह्यांच्या उपकारातनं उतराय झालं पाहिजे, याची परतफेड कुठं करता आली पाहिजे. ह्या भूमिकेतनं आम्ही हा कार्यक्रम घेतोय. आज म्हणजे मुद्दाम तुम्हाला सांगतो, खरं सांगायला नाही पाहिजे, मागच्या वेळेला बी डी ओ साहेबांनी असा कार्यक्रम घेतला होता, तीन दिवसाची विक्री अडीच तीन लाख रुपये होती. काल सुरुवात केली आहे, खऱ्या अर्थानं आज कार्यक्रम आपला सुरू होणार होता, पण कालच्या दिवसभराची विक्री तीन लाख रुपये. आजचा आणि उद्याचा परवाचा दिवस अजून दोन तीन दिवस त्या ठिकाणी आहेत. तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, बचत गटातल्या सगळ्या माता भगिनींना माझी विनंती आहे की निश्चितपणे तुम्हाला अपेक्षित असलेलं काम तुमचा सगळ्यांचा भाऊ म्हणून, तुमच्या सर्वांचा लोकप्रतिनिधी या नात्यानं इथून पुढच्या काळामध्ये ही बचत गटाची चळवळ महाराष्ट्रामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग ह्या भागामध्ये झाली पाहिजे. ह्यासाठी आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत. तुमच्या उत्पादनांना शिवसाहेब माझी विनंती आहे की यांना कुठेतरी आपल्याला मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे.
यांना डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आणलं पाहिजे, यांना शहरांसारख्या ठिकाणी. आज मी तुम्हाला बोलवायचं कारणच ते आहे की आता उमेद तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने राबवताय, राज्य शासनाच्या डोक्यात आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी असं केंद्र व्हावं. मी तुम्हाला बोलवायचं, शेवटी मी स्वार्थी माणूस आहे, राजकारणी माणूस आहे. तुम्हाला मी एवढं आमच्या सगळ्या लोकांना, माझ्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींना मी दोन दोन तास थांबवले, त्याला कारण एवढंच आहे की तुम्हाला बोलवलं म्हणजे तुम्ही आम्हाला ते उमेदचं एक मॉल इथं द्याल या हेतून आम्ही तुमची त्या ठिकाणी वाट बघत बसलोय, ज्याचा निश्चितपणे या ठिकाणी झालेलं आपण त्या आमच्या माझ्या माता भगिनींना खूप मोठं दालन त्या ठिकाणी उपलब्ध होईल. त्या पाठीमागचा उद्देशच हा आहे की ह्या भागातल्या, ग्रामीण भागातल्या, ह्या शहरातल्या माझ्या सगळ्या माता भगिनींचं उत्पन्नाचे स्तोत्र वाढले पाहिजेत या हेतून आपण आम्ही हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करतो. कारण शेवटी असं आहे की आम्ही साहेब आमच्या सरकारने लाडकी बहीण योजना काढली. लाडकी बहीणच योजना का काढली? त्याला काही कारण आहेत. हे पंधराशे रुपये ज्यावेळेला आमच्या माता भगिनींच्या हातामध्ये जातात ना साहेब, ते शंभर टक्के पैसे हे चांगल्या कारणासाठी वापरले जातात. त्याच्यामध्ये राजकीय स्वार्थ आहे का हा खूप गौण भाग आहे. पण साहेब मी जे जवळून बघितले, अनेक माता भगिनींनी त्यांच्या मुलाच्या शाळेंचे फी भरलेत, अनेक अशा महिला बघितलेत, माझे अनेक मित्र माझे मेडिकलवाले आहेत, आज हेमंत रोकडे आमच्या इथं बसलेत, त्यांच्या दुकानामध्ये अशा मी महिला बघितलेत की ज्यांना शुगरची गोळी घ्यायला पैसे नसतात, बीपीची गोळी घ्यायला त्यांचे महिन्याचे पैसे नसतात. अशा माता भगिनींच्या हातामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे गेल्यानंतर ते सत्कारणीच लागतात. अनेक म्हणजे मी मागच्या वेळेला बघितलं होतं पुण्यामध्ये असा प्रयोग झाला, ह्या लाडक्या बहिणीच्या पैशामधून एकीने व्यवसाय सुरू केला होता आणि पहिल्या वर्षी तिला चाळीस हजार रुपये उत्पन्न मिळालं होतं. मग हे करण्यापाठीमागचं साहेब आर्थिक कॅल्क्युलेशन असं आहे, महिलांच्या हातात पैसा गेला तर तो सत्करणी लागतो, आमच्याकडे दिला तर काय गॅरंटी? कारण त्यांना बघा तुम्ही त्यांना किती पैसे मिळू द्या, बरोबर ना मॅडम, त्या योग्य ठिकाणी वापरणार, अजिबात चुकीचा पैसा, घर कसं चालवणार, आपलं उन्नती कशी होईल एवढाच विचार करणार. आमच्या डोक्यात साहेब आता उद्या निवडणूक आहे, आम्हाला कितीही दिले तरी कमीच आहेत आम्हाला, बरोबर ना काका? त्यामुळे शासनानं सुद्धा विचार करताना लाडका भाऊ आपलं म्हणायच्यानुसार लाडका भाऊ, खरे पैसे आम्ही दिले हे माझ्या माता भगिनींच्या हातामध्ये दिले. माझ्या कुटुंबाची आर्थिक जबाबदारी सगळी माझ्या आईच्या ताब्यात होती साहेब. माझे पोल्ट्री, माझे द्राक्षाची बाग, माझे सगळे व्यवहार माझी आई बघत होती. तिच्या हातात होते तोपर्यंत चालबेल होतं. आता दुर्दैवान ती नाही, आता तिचं स्ट्रगल आम्ही भाऊभावानी मागच्या दीड वर्षात फार भोगलाय. म्हणजे स्त्री काय करू शकते ह्याचं उत्तम उदाहरण माझ्याच घरात होतं. मला असं वाटतं की सगळ्या तुमच्या घरामध्ये ते उदाहरण आहे की एक स्त्री सक्षमपणे घर किती सांभाळू शकते. ती ज्यावेळेला गेले ना साहेब त्यावेळेला आम्हाला कळलं. मी भाऊ म्हणजे माझे वडील दादा आम्ही एकत्र बसायचो, इतके पाहुणे पै इतके आम्हाला पाहुणे सुद्धा माहीत नव्हते, सगळं ते बघत होते. मी आम्हाला असं वाटतं की आम्ही राजकारण करतोय, आम्ही सगळं सांभाळतोय. वस्त वास्तव असं आहे की ती महिलाच सांभाळते, ती सगळं पाठीमागचं महिला सांभाळत असती, सगळं ती बघत असती आणि त्या महिलांना कुठेतरी न्याय द्यावा ही भूमिका घेऊन आम्ही ही काम करण्याची जबाबदारी घेतोय. दुर्दैवानं म्हणजे खरं सांगायला नाही पाहिजे, आता निवडणुकांचा सीझन असल्यामुळं तुम्ही आहे म्हणून मी फारसं काय बोलत नाही, पण आता ह्या कार्यक्रमावर सुद्धा आज टीका आहे सोशल मीडियावरती, ठीक आहे, मी त्यावर फारसं बोलणार नाही, पण मला माहीत आहे ना सुहास बाबर काय करतोय तो. इथं येणारा प्रत्येक माणूस हा विट्यातल्या मार्केटमध्ये फिरतोय, काय ना काय तर खरेदी करतोय आणि अल्टिमेटली ह्याचा फायदा सुद्धा विट्याच्याच मार्केटला होतोय विजय लाळे साहेब. त्यामुळं माझी विनंती आहे की आपण काय करायचं नाही आणि दुसऱ्याला करणाऱ्याला नावं ठेवू नयेत. हा माझ्या तमाम माता भगिनींचा, ह्या बचत गटामध्ये काम करणाऱ्या सर्व सर्व सर्वसामान्य महिलांचा तुम्ही अपमान करताय, असलं काही करू नका. आणि माझा तुम्हाला शब्द आहे, सीओ साहेब, पहिला प्रयोग होता आमचा, किती स्टॉल येत आहेत काय, एकशे सव्वीस स्टॉल. आता शेवटी आम्ही तुम्ही जर काही ठिकाणी फिरून बघितलं तर आम्ही परत पार्टिशन वाढवले, जेणेकरून सगळ्यांना न्याय देता येतोय का बघायला. आणि ज्याला डिक्लेअर झालं, उभा केल्यानंतर किमान अजून दोनशे अडीचशे स्टॉल लागले असते, इतके प्रचंड फोन त्या ठिकाणी आम्हाला आले. त्यामुळे बी डी ओ साहेब पुढच्या वर्षी पंत काकांच्या सगळ्यांच्या परवानगीनं अख्खं ग्राउंड आपल्याला त्या ठिकाणी वापरता येईल आणि खूप मोठा हा महोत्सव, ग्रामीण भागाचा हा महोत्सव, शहराचा मोठा हा विट्याचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावरती अधोरेखित करेल एवढा मोठा उपक्रम इथून पुढच्या काळामध्ये आपण या ठिकाणी घेऊया. मी अधिकच न बोलता सगळ्या बचत गटाच्या माझ्या माता भगिनी ज्यांनी आलेत, ज्यांचे उत्पादनं त्यांनी या ठिकाणी उभा केलेत, खाईचे स्टॉल सगळे या ठिकाणी उभा केलेत. पंत काका काल मी आलो आणि जसं तुम्ही म्हटला की नरवाडे साहेब हे नॉनव्हेज खाणारे माणूस आहे, मी काल आलो नेमका बिर्याणीचा स्टॉल पुढे जाऊन उभा राहिलो. काल संकष्टी, आप्पा तुम्ही कधी आलाय? बोरगावचे सगळे मंडळी या ठिकाणी आलेत. संकष्टी असल्यामुळं मी काल त्यांना गडबडीत म्हणून गेलो की उद्या येतो, आणि परत लक्षात आलं की आज शनिवार आहे, म्हणजे काल उपवास झालाय, आज उपवास आहे, त्यामुळे मी इथं अजून काही खाल्लेलं नाही, पण उद्याचा अख्खा दिवस राखून ठेवला आहे आणि आज उपवास करणार आहे. उद्देश सांगण्याचा एवढाच आहे की त्या प्रतीचं ते दर्जेदार खाणं या ठिकाणी उपलब्ध केले, चांगल्या प्रतीचे स्टॉल्स या माझ्या बचत गटाच्या माता भगिनींनी उभा केलेत. माझा उद्देश एवढाच आहे की त्या स्टॉलमधून त्यांचं उत्पन्न वाढावं, त्यांना व्यासपीठ मिळावं, त्यांना मार्केट मिळावं आणि त्यांची होणारी आर्थिक प्रगती ही निश्चितपणे माझ्यासाठी समाधानाची गोष्ट असेल अशी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो. एक फक्त सगळ्या सहकाऱ्यांना माझी विनंती आहे, सगळे माझे मार्गदर्शक या ठिकाणी व्यासपीठावरती आहेत. तेरा तारखेला माझा वाढदिवस आहे साहेब. शिंदे साहेबांना बोलून कार्यक्रम करायचा होता, पण महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी इतका प्रचंड पाऊस पडलाय आणि पक्षाचा आदेश आहे आणि शिंदे साहेबांनी सुद्धा आम्हाला बोलवून सांगितलं की कुणीही कार्यक्रम वाढदिवसाचे करू नका, जिथपर्यंत मदत करता येईल तिथपर्यंत तुम्ही मदत करण्याची भूमिका घ्या. सोमवारी माझ्या वाढदिवसानिमित्त मी पहिला कार्यक्रम घेतोय. सी ओ साहेब पाऊस पडल्यानंतर सगळ्यात पहिला लोकप्रतिनिधी होता जो पहाटेपासून सगळ्यांच्यावर फिरत होता तो मी होतो. आमच्या क तहसीलदार साहेब, दोन्हीकडचे तहसीलदार, आम्ही सगळे एकत्रित फिरत होतो. आणि दुर्दैवानं वलवणमध्ये एका ठिकाणी घराची भिंत पडून सात शेळ्या एका गरीब शेतकऱ्याच्या गेल्या होत्या. या फाउंडेशनच्या मार्फत सातीच्या साती शेळ्या आम्ही त्या शेतकऱ्याला नवीन आम्ही त्या ठिकाणी देतोय वाढदिवसानिमित्त. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की मी तुमचा आशीर्वाद घ्यायला फक्त या ठिकाणी थांबणार आहे. मी कुणाचाही बुके, कुणाचाही गिफ्ट, एक गुलाबाचं फुलसुद्धा तुमचं स्वीकारणार नाही. तुमचा आशीर्वाद मात्र घ्यायला थांबणार आहे. मग आशीर्वादच घ्यायला का थांबणार आहे साहेब? मी व्यावसायिक पण फार चांगला झालो असतो. माझा उद्देश एवढाच आहे, जी काय लोकं भेटायला येतील ती इथं आली मला भेटायला तर स्टॉलवर फिरतील, काय ना काहीतरी माझ्या माता भगिनींकडे खरेदी करतील आणि त्यांचं त्यातनं परत उत्पन्न वाढेल, एवढा त्या ठिकाणी स्वार्थ आहे. पण ज्यांना कुणाला असं वाटतंय किंवा आपण सुहास बाबरला एक शंभर रुपयाचा बुके दिला पाहिजे, कुणाला हार दिला पाहिजे, तर बुके हार मला देऊ नका. मुख्यमंत्री रिलीफ फंडला आपण त्या ठिकाणी पैसे द्यायचे आहेत, त्या हाराऐवजी तेवढीच रक्कम मी तुम्हाला दहा हजार पाच हजार कुणाला मागणार नाही, पन्नास रुपये द्या नाहीतर शंभर रुपयाचे बुकेचे पैसे द्या, मी देणारच आहे माझ्या वतीनं. तुमचे जर सगळ्यांचे पैसे आले तर त्या निमित्तानं आपण ते सगळे पैसे या राज्यातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आपण घेतोय. त्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करा अशी विनंती करतो. माझ्या सगळ्या माता भगिनींचं तुम्हाला भरभराट मिळो, तुमची आर्थिक प्रगती हो. इथून पुढच्या बचत गटाची सगळ्यात मोठी चळवळ ह्या मतदारसंघामध्ये एकत्रितपणे उभा करण्याची जबाबदारी आपण सर्वांनी एकत्रित घेऊया. आणि तुम्हाला सर्वांना आणि कार्यकर्त्यांना विनंती, तुम्ही सगळ्यांनी एवढ्या वेळ उन्हात बसलाय, सी ओ साहेब बोलणार आहेत, सर कुणी त्या ठिकाणी उठायचं नाही. आपण सी ओ साहेबांचा मनोगत झाल्यानंतर, कारण सी ओ साहेबांना आणण्या पाठीमागचा उद्देश एवढा असतो की डी पी डी सीमध्ये निर्णय करत असताना प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांना पण खूप अधिकार आहेत. तुम्हाला जर कामं पाहिजे असतील सरपंच, आमचे बरेचसे सरपंच उभे आहेत, काही सरपंच आणि त्या ठिकाणी विनायक दादा दोन मिनटं उभा राहा. साहेब, हे विनायक शेठ मोहिते देशमुख आमचे लेंगऱ्याचे सोने चांदीवाले दुकानदार आहेत. त्यांचं दुबईला सोने चांदीचा व्यवसाय आहे. त्यांनी वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक लाख रुपये देण्याची घोषणा त्याने आता त्यांनी या निमित्ताने केली. त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. साहेब, दुष्काळी भाग आहे मतदारसंघात, म्हणजे तुम्ही जिल्ह्याचा हिशोब केला तर पॅरालिसिस झालेला भाग जसा असतो एखाद्या बॉडीचा, तसा आमचा पूर्वी भाग होता. अत्यंत दुष्काळी भाग. पण ह्या दुष्काळाची संधी करून सोने चांदीमध्ये व्यवसायामध्ये आमचे जे लोक बाहेर पडलेत, देशभर तुम्ही कुठेही जावा, जगभर तुम्ही कुठेही जावा, तुम्हाला आमचा माणूस सोने चांदीच्या व्यवसायामध्ये तुम्ही कुठेही गेला तर ही मंडळी स्वतःच्या कर्तृत्वावरती पैसे मिळवून श्रीमंत झालेत आणि तेवढं दातृत्व ह्या लोकांच्याकडे आहे. तुम्ही मुद्दाम सांगतो, मी पंचायत राज व्यवस्थेला काम केलेला माणूस आहे. मी पंचायत समितीला उपसभापती म्हणून काम केले, जिल्हा परिषदला उपाध्यक्ष म्हणून काम केले. यशवंत पंचायत राजला राज्यामध्ये पहिली पंचायत समिती आम्ही आणली होती. आणि ह्यामध्ये तुम्ही जिल्ह्यामध्ये सगळीकडे फिरून या, सगळ्यांच्या शाळा बघून या, सगळ्यांच्या पी एच सी बघून या, तुम्ही परत खानापूरला या, तुम्हाला खूप मोठा बदल ह्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये दिसेल. ते कारण असं आहे की आमच्या ह्या सगळ्या श्रीमंत मंडळींनी, आता संजय मोहिते साहेब आम्ही पंचायत समितीला एकत्र होतो, महावीर शिंदे आम्ही सगळे एकत्र होतो, सुशांत भाऊंच्या मंडळींना आम्ही सगळे पंचायत समितीला एकत्र होतो. आम्ही एकत्रितपणे इतकं प्रचंड काम ह्या मध्ये केले. तुम्ही जर फिरला तर तुम्हाला लक्षात येईल, खानापूर मतदारसंघासारखे रस्ते, पाण्याची व्यवस्था, आरोग्याच्या सुविधा ह्या कुठेही तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. एवढं काम त्या निमित्तानं करतोय. माझा एक मित्र आहे श्रीधर जाधव म्हणून, त्या श्रीधरनं सुद्धा इन्स्पिरेशन घेऊन त्यानं त्याची मदत जाहीर करणार म्हणून त्यानं मला सांगितलंय. करू दे ना श्रीधरचं, करायचं आहे ना? फक्त तो राजकीय माणूस आहे, विनायक दादा काय माझा राजकीय माणूस आहे, त्यांनी आपलं एक लाख रुपये डिक्लेअर करून टाकले. श्रीधरनं मात्र अठ्ठ्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये डिक्लेअर केलेत. आणि सीओ साहेब ते तुमच्या लक्षात येणार नाही काय केलेत, तर अठ्ठ्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर मताधिक्य मला विधानसभेला मिळाले म्हणून ते त्यानं त्या ठिकाणी डिक्लेअर केलंय. मी दोघांचेही
विटा बँकेनं एक एक्कावन्न देणार आहे.
विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक तेरा तारखेला एक लाख एकावन्न हजार रुपये सी एम रिलीफ फंडला देणार आहे. साहेब, दातृत्व आम्ही दुष्काळी जरी असले तर मनानं फार शांत आहे, मनानं अगदी सज्जन आहे. तुम्हाला आमच्याकडं टोकाचं राजकारण दिसणार नाही, विकासाची भूमिका घेऊन काम करणारे तुम्हाला लोक दिसतील आणि तेवढंच दातृत्व असलेले लोक तुम्हाला दिसतील. असंच दातृत्व विट्यातल्या सगळ्या लोकांनी दाखवावं आणि पोस्ट डिलीट कराव्यात एवढी अपेक्षा मात्र मी या निमित्तानं करतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.